वंचितसोबत आघाडी केल्यास पक्षाला फायदा होईल असा सूर Congress च्या बैठकीत आळवण्यात आलाय. Congress ला फायदा होणार असल्याचा पदाधिकाऱ्यांनी दावा केलाय. काही ठिकाणी Maha Vikas Aghadi तर काही ठिकाणी वंचितसोबत आघाडीचा प्रस्ताव आहे. Congress च्या संसदीय समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. Rajiv Sonawane आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. राजू, बैठकीतला सूर नेमका काय, कोणती नवी समीकरणं उदयाला येतील?
प्रज्ञा, आपण पाहतोय की Congress च्या पार्लमेंटरी कमिटीची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आघाडी युती करायची यावरती जे आहे ते शिक्कामोर्तब होणार आहे. मात्र या बैठकीमध्ये कुठेतरी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती सूर पाहायला मिळतोय की जर Congress ने वंचित बहुजन आघाडीसोबत जर आघाडी केली तर स्थानिक पातळीवरती अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल असे अनेक प्रस्ताव जे आहेत ते अनेक जिल्हाध्यक्षांनी या बैठकीमध्ये ठेवल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी वंचितला सोबत घ्या असा एक प्रकारचा सूर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर Maha Vikas Aghadi आणि सोबत वंचित असं जर समीकरण झालं तर जास्त फायदा होऊ शकतो अशा प्रकारचा सूर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वंचितला Congress सोबत घेणार आहे का हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं, कारण वारंवार आपण पाहतोय की Congress नेते सांगतायत की इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडीच्या घटक पक्षासोबत आपल्याला आघाडी आणि युती करायची आहे. त्यामुळे आता वंचित ही महाविकास आघाडीमध्ये नाहीये, त्यामुळे वंचितला सोबत घेण्यासंदर्भामध्ये सकारात्मक पावलं उचलली जाणार का हे पाहणं सुद्धा आपल्याला महत्त्वाचं राहणार आहे. कारण आपण पाहतोय की नाशिकमध्ये जो प्रकार घडलेला होता, मनसेसोबत Congress च्या काही नेत्यांनी आघाडी करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावरती स्पष्टपणे वरतून जे आहे ते हायकमांड असेल किंवा प्रदेश अध्यक्ष असतील यांनी नकार दिला होता. त्यामुळे पुन्हा एकदा युटर्न घ्यावा लागला होता. त्यामुळे आता नवीन जे काही समीकरण येते की वंचितला सोबत घ्यायचं तर खरंच Congress चे नेते तयार आहेत का? याच्या आधी सुद्धा Congress असेल किंवा Maha Vikas Aghadi वंचितला सोबत घेण्यासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात बैठका सुद्धा झालेल्या होत्या, मात्र समीकरण जे आहे ते जुळत नव्हती. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरंच हे समीकरण जुळणार आहे का हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या ठिकाणी वंचितची ताकद आहे आणि वंचितच्या ताकदीला Congress ची ताकद मिळाली तर फायदा होईल असं स्थानिक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे साहजिकच आहे की या सगळ्या समीकरणाचा आता Congress चे प्रदेशाध्यक्ष किंवा नेते कसा विचार करतायत आणि काय नेमकं पावलं उचलतायत हे पाहणं महत्त्वाचं राहील.
हो राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.